हे महायुतीचे जे लोक आहेत त्यांनी असा तऱ्हेने ते विजयाचा उत्सव साजरा करतायत जणू काय Maharashtra जिंकला. ज्याला राजकीय ज्ञान आहे, अक्कल आहे, सामान्य ज्ञान आहे, तो त्या कालचा जो कालची जी निवडणूक झाली त्याचा अभ्यास केला तुम्हाला काय दिसेल? भारतीय जनता पक्षाच्या एकशे तीन आमदार आणि त्यांना काही पाठिंबा देणाऱ्या आमदारांनी त्यांचे लोक निवडून आणले. त्यांची तेवढी तेवढी ताकद होती, त्यांनी निवडून आणले. शिंदे गट आणि अजित पवार गट हे विजयाचा कसला एवढा उन्माद करतायत? हे दोन गद्दार गट आहेत, त्यांनी आपल्या दोन दोन गद्दारांना आपल्या मताच्या ताकदीवर निवडून आणले. ते आधीच फुटलेले आहेत. शिंदेचे काही पस्तीस चाळीस आमदार असतील, अजितदादा पवारांचे काही आमदार असतील. गद्दारांनी गद्दारांना निवडून आणण्यासाठी घेतलेली ही निवडणूक ही झाली निवडणूक. आणि महाविकास आघाडीला काय फटका बसला मला सांगा तुम्ही. कॉंग्रेसनी कॉंग्रेसचा उमेदवार निवडून आणला, शिवसेनेकडे कोटा नसताना सुद्धा शिवसेनेनं उमेदवार टाकला आणि कॉंग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला. एक लक्षात घ्या, कॉंग्रेसची सात मतं फुटली, हे काय लपून राहिलेलं नाही. स्वतः कॉंग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी ते मान्य केलं. सात मतं फुटली या सुद्धा आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही, ते आधीच फुटलेले आहेत. मागच्या विधान परिषद निवडणुकीत चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव करणारे हेच सात लोक आहेत. चंद्रकांत हांडोरे हे जे निवडणुकीत पराभूत झाले दोन वर्षापूर्वी, तेव्हाही या सात लोकांनी बेमानी करून आपल्याच उमेदवाराला पाडलं. त्याच्यामुळे आम्हाला फार मोठा धक्का बसलाय किंवा महाविकास आघाडीला धक्का बसलाय हे मानण्याची गरज नाही. आमची जेवढी ताकद, शिवसेनेचं एकही मत फुटलं नाही. राष्ट्रवादी कॉंग्रेसची मतं ही भाई जयंतराव पाटील यांना बाराच्या बारा मतं पडलेली आहेत. आणि कॉंग्रेसची जी मतं होती सात, मी वारंवार सांगतो, ती गेल्या दोन वर्षापासून कॉंग्रेस बरोबर नाही, ती कागदावर आहे आणि ती नावांसह समोर आलेली आहे. या सात लोकांनी मागच्या वेळेला चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव केला. ते ते सात लोक आहेत, त्याच सात लोकांना घेऊन आपण हा कालचा खेळ केला. त्याच्यामुळे का तुम्ही Maharashtra जिंकला असं होत नाही. तुम्ही शिंदे आणि अजित पवार गटानं फार मोठी झेप घेतली किंवा फार मोठं युद्ध जिंकलं, अजिबात नाही. सरकार आहे, सत्ता आहे, लहान पक्ष असतात, अपक्ष असतात, हे सत्तेबरोबर राहतात. आणि काल आमदारांचा भाव आपण विधानसभेत पाहायला हवा होता, शेअर बाजाराप्रमाणे चढत होता. शेअर बाजाराप्रमाणे भाव तिथे आमदारांचा या अपक्ष आमदारांचा किंवा लहान पक्षाचा कसा चढत होता ते आम्ही काल तिथे अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही मजबूत आहे. महाविकास आघाडीनं त्यांची दोन्ही उमेदवार निवडून आणलेले आहेत. कॉंग्रेसकडे पुरेसं संख्याबळ होतं, त्यांनी निवडून आणलं. शिवसेनेकडे संख्याबळ नव्हतं, शिवसेनेकडे स्वतःची पंधरा मतं होती. पंधरा मतं असताना सुद्धा शिवसेनेनं मिलिंद नार्वेकरांना उतरवलं आणि कॉंग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला. थोडंसं गणित जमलं असतं तर जयंतराव पाटील हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या पसंतीच्या मतावर जिंकू शकले असते, पण ते गणित जमू शकलं नाही. त्याच्यामध्ये मतं फुटली किंवा एकमेकाला जे पेढे भरवताय शिंदे फडणवीस, शिंदे पवार, हे हास्यास्पद आहे.
पण या सगळ्या परा जयंत पाटलांच्या पराभवामुळे इंडिया आघाडीतले, महाविकास आघाडीतले छोटे पक्ष नाराज असल्याची चर्चा आहे. कपिल पाटलांचा ट्विट आहे.
मला असं वाटत नाही आम्ही चर्चा करू. मुळात मुळात जयंतराव पाटील एका पक्षाची, यांच्याकडे स्वतःच्या पक्षाचा एकही उमेदवार नाही. जे इतर घटक पक्षांवरती आम्ही अवलंबून होतो ते समाजवादी पार्टीचे लोक असतात किंवा एम I am असेल, अन्य काही एक एक पक्षवाले लोक आहेत जे बच्चू कडू नेहमी गर्जना करत असतात. हे सगळे लोक हे शेवटी सत्ताधारी सरकारबरोबर गेले. त्याच्यामध्ये काय फार मोठं
कपिल पाटलांनी ट्विट केलं की भाजपप्रमाणे इंडिया आघाडीत सुद्धा छोट्या पक्षांना तशी वागणूक दिली जाते.
नाही, असं असं नाही आहे, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
अ, सदा स-
असं काही घडलेलं नाही. जयंतराव पाटील यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले. जयंतराव पाटील यांना राष्ट्रवादी कॉंग्रेसची माननीय पवार साहेबांची सगळी मतं पडली आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं, दुसऱ्या पसंतीची मतं ही जयंतराव पाटलांना आम्ही दिली. थोडंसं गणित गणितामध्ये अशा वेळेला चुका होतात.
अ, जयंत पाटलांचाच विषय आहे. सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय की शरद पवारांनी त्यांचा अ, त्यांच्या पाठीत अ, खंजीर खुपसलेला आहे, अ, त्यांचा विश्वासघात केलाय आणि रायगडच्या पराभवाचा त्यांना कुठेतरी फटका बसलाय का लोकसभा?
अजिबात नाही, अजिबात नाही, नाही, मला असं वाटत नाही. जयंतराव पाटील हे महाविकास आघाडीतले किंवा शेका पक्ष हा महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. रायगड जिल्ह्यामध्ये शेका पक्षानं महाविकास आघाडीचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. माननीय शरद पवार यांनी जयंतराव पाटलांसाठी कसोशीने प्रयत्न केले, पण शेवटी आमच्याकडे जी मतं होती त्या मतातच आम्हाला खेळावं लागलं. सत्ता असती, पैसे असते. कालचा भाव तुम्हाला माहिती आहे का आमदारांचा?
जे तेवीसच्या पुढे ज्यांना सव्वीस मतं पडली, पंचवीस मतं पडली, चोवीस, त्या आमदारांचा भाव पत्रकाराने समजून घ्यावा. काल शेवटचा भाव किती होता आणि नुसता भाव नव्हता, काही आमदारांना दोन एकर जमीन दिली.
कपिल पाटलांच्या ट्विटच्याच अनुषंगाने आशिष शेलार म्हणतात की जयंत पाटलांचा पराभव उबाठानेच केलेला आहे.
हे पहा, आशिष शेलारांना काय पडलंय तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना. तुमचं पहा की तुम्ही Maharashtra त तुम्ही लोकसभा कसे हरलात त्याच्यावर बोला. Maharashtra त तुम्हाला जनतेनं धूळ चारली त्याच्यावर बोला. कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबईमध्ये शिवसेना जिंकली, शिक्षक पदवीधर, त्याच्यावर बोला. तुम्ही हरलेला आहात. आम्ही आमच्या जागा जिंकल्या. तिसरी जागा ही अनवॉन्टेड होती आमच्या भाषेमध्ये. प्रयत्न करूया, प्रयत्न कमी पडला.
कपिल पाटलांच्या ट्विटच्याच अनुषंगाने आशिष शेलार म्हणतात की जयंत पाटलांचा पराभव उबाठानेच केलेला आहे.
हे पहा, आशिष शेलारांना काय पडलंय तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना. तुमचं पहा की तुम्ही Maharashtra त तुम्ही लोकसभा कसे हरलात त्याच्यावर बोला. Maharashtra त तुम्हाला जनतेनं धूळ चारली त्याच्यावर बोला. कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबईमध्ये शिवसेना जिंकली, शिक्षक पदवीधर, त्याच्यावर बोला. तुम्ही हरलेला आहात. आम्ही आमच्या जागा जिंकल्या. तिसरी जागा ही अनवॉन्टेड होती आमच्या भाषेमध्ये. प्रयत्न करूया, प्रयत्न कमी पडला.
तुम्ही जसं म्हटलं की चंद्रकांत हांडोरेंचा पराभव सुद्धा या सात लोकांनी केला, आता सुद्धा तेच सात लोक आहेत.
नक्कीच.
मग काँग्रेसकडनं तशी कारवाई या सात लोकांवरती होताना दिसत.
मला असं वाटतं मी नाना पटोले यांचं निवेदन मी पाहिलं की या सात लोकांवरती जे आहेत त्यांच्यावर कारवाई केली असं नाना पटोले जे पक्षाचे प्रमुख आहेत, Maharashtra चे नेते आहेत, काँग्रेस पक्षाचे, महाविकास आघाडीचे, त्यांनी काल हे सांगितलं आहे की जे गद्दार आहेत, यांना पक्षात राहून जे गद्दारी करतात त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, असं काल नाना पटोले यांचं मी स्टेटमेंट पाहिलेलं आहे.
अफगाणिस्तान अफगाणिस्तानावरून कांदा मागवलेला आहे.
अरे विधान परिषदेवरून आपण सांगितलं.
कांद्याचा प्रश्न आहे
सर हिंदी में,
Sir
sir.
Sir Hindi में.
sir कांद्याचा प्रश्न आहे sir, कांद्याचा प्रश्न आहे
sir Vinayak Vinayak sir Vinayak Vinayak
सर, काल
सर.
Vinayak Raut यांनी
शेतकऱ्या सर,
काल काल या सगळ्या याच्यामध्ये एकूण कॉंग्रेसची मतं फुटणार ही आधीच चर्चा होती. असं असताना सुद्धा कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मुंबईत न राहता वारीमध्ये ते सहभागी झालेले होते, कारण एवढी महत्वाची निवडणूक असताना.
नाना पटोले काल नाना पटोले काल निवडणूक होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसले होते. आम्ही त्यांच्याबरोबर होतो. नाना पटोले जे होते, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार आणि Maharashtra चे इन्चार्ज रमेश चेन्निथला, हे सगळे काल संपूर्ण मतदान पूर्ण होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसले होते.
सर, किती किती रुपये दिले गेले ह्या आमदारांना?
कांद्याचा प्रश्न आहे सर, कांद्याचा.
किती रुपये दिले गेले? किती आमदारांना दोन एकर जमीन दिली गेली? काही आहे का काही?
आहे ना, पण ते काय तुम्हाला सिद्ध करता येतं का? बघा, जे आमदार स्वतःला धर्मनिरपेक्ष समजतात समाजवादी विचारांचे समजतात, असे अनेक लोक आहेत. कालच्या आमदारांचा भाव जो फुटलेला आहे हा वीस कोटीपासून पंचवीस कोटीपर्यंत. आणि महाविकास आघाडी बरं का असे खेळ कधी करणार नाही. ठीक आहे, त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांची समृद्धी वाढलेली आहे, त्या समृद्धीतून हा पैसा जाऊ शकतो. पण ही निवडणूक साधी नव्हती, ही निवडणूक सोपी नव्हती, ही निवडणूक पैशाची होती. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही अशाच प्रकारे होती. आम्ही आमच्याकडे जेवढी मतं होती त्या मतांच्या ताकदीवर निवडणूक लढलो आणि आमची मतं आम्हाला मिळाली.
कांद्याचा प्रश्न आहे सर, दोनशे टन कांदा जो आहे तो अफगाणिस्तानमधून मागवलेला आहे Maharashtra मध्ये. शेतकऱ्यांना भीती वाटते की कांद्याचे भाव जे आहेत आता कोसळतील.
काही गरज नाही खरं म्हणजे अफगाणिस्तानमधून कांदा मागवण्याची. Maharashtra मध्ये Maharashtra तल्या शेतकऱ्यांचा कांदा इथे सडतोय, पडू नये, त्याला भाव नाही आणि शेतकऱ्यांना चार पैसे जेव्हा मिळू लागतात तेव्हा बाहेरून कांदा मागवला जातो. Maharashtra तल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अशा भूमिका, शेतकऱ्यांना नुकसान पोहोचवण्याच्या भूमिका या कायम घेतल्या जातात. आता या राज्यामधले अनेक मंत्री केंद्रामध्ये आहेत, आम्ही आता पार्लमेंटला हा विषय उचलू.
विनायक राऊतांनी हायकोर्टात याचिका टाकलेली आहे,
विनायक राऊत यांनी विनायक राऊत यांनी एक याचिका दाखल केलेली आहे नारायण राणेंच्या विरोधात की त्यांनी दमदाटी करून दहशत माजून पैसे वाटून लोकसभा निवडणूक.
चौकशी समिती नेमण्याची मागणी केली.
त्यांनी एक इलेक्शन पिटिशन केलेलं आहे विनायक राऊत यांनी आणि ते फार अत्यंत महत्त्वाचं आहे. या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये घराघरामध्ये पैशाचं वाटप झालं, काही लाख मतं विकत घेण्यात आली आणि त्या प्रकारचे पुरावे, त्या खरेदी विक्रीचे पुरावे मतदारांचे व्हिडिओ शूटिंग हे आम्ही त्याला जोडलेलं आहे. मतदारांना आमिष दाखवण्यात आले, मतदारांना धमकावण्यात आलं, मतदारांच्या घराघरामध्ये पैशाची पाकिटं फेकण्यात आली, हे सगळे पुरावे आमच्या हातामध्ये आहे आणि त्याच्यामुळे इलेक्शन पिटिशन जे आहे रंगतदार होणार. चला, thank you.
Abdul Sattar Abdul
sir Hindi में सर हिंदी
सर,
सत्तारांना
में बताएंगे
संविधान हत्या दिन सर
हायकोर्ट औरंग
राउत सर हिंदी में जानना चाहेंगे।
सर अ, संविधान हत्या दिन साजरा करायचं ठरवलंय या- या केंद्र सरकारने.
काय
संविधान हत्या दिन पंचवीस तारीख जी आहे, तर ती इथून पुढे.
दिवस जून अमित शहानी असं अनाऊन्स केलं आहे की संविधान हत्या दिवस साजरा करू, अ, जेव्हा इमर्जन्सी लागली होती.
खरं म्हणजे गेल्या दहा वर्षामधला प्रत्येक दिवस मोदींच्या काळातला हा संविधान हत्या दिवस आहे.
आज मोदी मुंबई दौऱ्यावर आहे.
गेल्या दहा वर्षातला मोदींच्या कारकिर्दीतला प्रत्येक दिवस हा संविधान हत्या दिवसच आहे. त्याच्यामुळे ते नक्की कोणता संविधान हत्या दिवस साजरा करतात ते पाहावं लागेल.
सर ये
या संविधान आणीबाणीच्या संदर्भात जर आपण म्हणाल तर आणीबाणीचं समर्थन करणाऱ्यांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा होते. त्याच बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावून तुम्ही मतं मागतात, काही विचार हे विसरू नका.
फोटो काढा बाळासाहेबांचे. बाळासाहेबांनी इंदिरा गांधींना पाठिंबा दिला होता. हे अनुशासन पर्व आहे. देशाला शिस्त लावण्यासाठी <clears throat> अशा प्रकारची कठोर पावलं उचलायला पाहिजे. हे आर एस एस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली परखड भूमिका होती. याच्यावरती अमित शाह आणि मोदींचं काय म्हणणं आहे त्याने सांगावं.
सर, ये हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से पच्चीस जून को जो संविधान हत्या दिवस मनाने का।
बताइए. उनके पास कोई काम बचा नहीं है. पचास साल हो गए इमरजेंसी को, लोग भूल चुके हैं. इमरजेंसी आपातकाल क्यों लगाया गया? इस देश में कुछ लोग अराजकता फैलाना चाहते थे. रामलीला मैदान से खुला ऐलान हुआ था हमारे जवानों को, आर्मी को, कि सरकार के आदेशों का पालन मत करिए. पुलिस फोर्स को भड़काया जा रहा था कि सरकारी आदेश का पालन मत करो, उसे अराजकता कहते हैं. तो ऐसे में अगर अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते तो भी आपातकाल लगाते. ये देश की सुरक्षा का मामला था. कुछ लोग देश में बम बना रहे थे और जगह जगह पर बम विस्फोट कर रहे थे, ये सभी को मालूम है. और मैं आपको बताना चाहता हूँ, अमित शाह को आपातकाल क्या है पता नहीं, उस वक्त वो कितने साल के थे मुझे पता नहीं. जिस बाला साहेब ठाकरे के आज वो गुणगान गा रहे हैं ना, वो नकली शिवसेना के साथ, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहेब ठाकरे ने उस वक्त इमरजेंसी को खुला समर्थन दिया था. दिवस मोदींच्या काळातला हा संविधान हत्या दिवस आहे.
आज मोदी मुंबई दौऱ्यावर आहे.
गेल्या दहा वर्षातला मोदींच्या कारकिर्दीतला प्रत्येक दिवस हा संविधान हत्या दिवसच आहे.
सर
त्याच्यामुळे ते नक्की कोणता संविधान हत्या दिवस साजरा करतात ते पाहावं लागेल.
सर ये हिंदी
या संविधान आणीबाणीच्या संदर्भात जर आपण म्हणाल तर आणीबाणीचं समर्थन करणाऱ्यांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा होते. त्याच बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावून तुम्ही मतं मागतात, काही विचार हे विसरू नका. फोटो काढा बाळासाहेबांचे. बाळासाहेबांनी इंदिरा गांधींना पाठिंबा दिला होता. हे अनुशासन पर्व आहे. देशाला शिस्त लावण्यासाठी <clears throat> अशा प्रकारची कठोर पावलं उचलायला पाहिजे. हे आर एस एस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली परखड भूमिका होती. याच्यावरती अमित शाह आणि मोदींचं काय म्हणणं आहे त्याने सांगावं.
सर ये हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से पच्चीस जून को जो संविधान हत्या दिवस मनाने का।
बताइए. उनके पास कोई काम बचा नहीं है. पचास साल हो गए इमरजेंसी को, लोग भूल चुके हैं. इमरजेंसी आपातकाल क्यों लगाया गया? इस देश में कुछ लोग अराजकता फैलाना चाहते थे. रामलीला मैदान से खुला ऐलान हुआ था हमारे जवानों को, आर्मी को, कि सरकार के आदेशों का पालन मत करिए. पुलिस फोर्स को भड़काया जा रहा था कि सरकारी आदेश का पालन मत करो, उसे अराजकता कहते हैं.
तो ऐसे में अगर अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते तो भी आपातकाल लगाते। ये देश की सुरक्षा का मामला था। कुछ लोग देश में बम बना रहे थे और जगह जगह पर बम विस्फोट कर रहे थे, ये सभी को मालूम है। और मैं आपको बताना चाहता हूँ, अमित शाह को आपातकाल क्या है पता नहीं, उस वक्त वो कितने साल के थे मुझे पता नहीं। जिस बाला साहब ठाकरे के आज वो गुणगान गा रहे हैं ना, वो नकली शिवसेना के साथ, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे ने उस वक्त इमरजेंसी को खुला समर्थन दिया था, खुला समर्थन, इंदिरा गांधी को खुला समर्थन दिया था, मुंबई में स्वागत किया था उस वक्त, आर एस एस ने भी समर्थन किया था।
पर सर, सर क्या मंशा
लेकिन उसके बाद जनता पार्टी की सरकार आई, उनको नहीं लगा कि संविधान की हत्या हो गई। अटल बिहारी वाजपेयी की सरकार आ गई, उनको नहीं लगा कि संविधान की हत्या हो गई। चंद्रशेखर प्रधानमंत्री बन गए, उनको नहीं लगा संविधान की हत्या हो गई। तो ये कौन है टिकोजी राव?
पर सर क्या मंशा लगती है इस तरह के दिन साझा करने के लिए, क्योंकि जिस तरह से
देखो, उनके पास कोई काम नहीं है, ये लोगों को गुमराह करना चाहते हैं, उनके पास बहुमत नहीं है, लोगों ने उसको नकारा है, लोगों ने उसको हराया है, तो क्या बोल रहे ये लोग, उनका दिमाग ठिकाने नहीं है।
हाँ, आपने कहा कि मोदी कार्यकाल का हर दिन संविधान हत्या का।
डेफिनेटली आपातकाल की अगर बात करें तो दस साल का हर दिन संविधान की हत्या के लिए माना जाएगा। ऐसा एक दिन भी नहीं जहां लोकतंत्र की रक्षा हुई। जिस तरह से कानून, सेंट्रल एजेंसी, भ्रष्टाचार, अराजकता इस देश में बढ़ गई है, तो दर दिन संविधान की हत्या ही है ना। नरेंद्र मोदी और उनके सरकार को इसलिए बहुमत नहीं मिला कि ये लोग संविधान बदलना चाहते थे, संविधान की हत्या करना चाहते थे, इसलिए देश के लोगों ने उनको बहुमत नहीं दिया है। ये समझ लीजिए। Thank you.
तो Maharashtra की राजनीति पे आप अपने मराठी में बोला है, पर हिंदी में जानना चाहिए, जो कल नतीजे आए हैं उस पर क्या आकलन है?
क्या आकलन क्या है जिसकी, देखो शिंदे गुट और अजित पवार के जो लोग हैं चालीस या पर, उनके पास आंकड़ा था, बेईमान लोगों का एक ग्रुप है, अपने अपने गुट के बेईमान लोगों को चुन कर लाया। बी जे पी के पास एक सौ तीन लोग थे, उसने अपने लोग चुन कर लाए। हमारे पास पर्याप्त संख्या नहीं थी, हमने दो लोग चुन कर लाए। शिवसेना के पास पंद्रह विधायक थे, फिर भी हमने हमारा उम्मीदवार खड़ा किया और हमने उनको जिताया। ये ये बताइए ना, ये क्या बोल रहे हैं? विजय, हमने इतना बड़ा विजय प्राप्त किया, उसमें क्या है? कुछ नहीं है।
आपके साथी कांग्रेस के साथ जो
ये तो आज नहीं सात लोग बेईमान हो गए ना। जब चंद्रकांत हांडोरे जी की चुनाव था दो साल पहले विधान परिषद का, तभी ये सात लोग फूट गए।
ये सात लोग सिर्फ कागज पर है, वो पहले से टूट चुके हैं। एक एक विधायक को वोट देने के लिए पच्चीस पच्चीस करोड़ दिए गए, पच्चीस पच्चीस करोड़, और जमीन भी दी है।
कांग्रेस के
कल आप विधानसभा में अगर होते तो आपको पता चलता क्या भाव चल रहा है शेयर मार्केट जैसा।
सर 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 एक काल राज्य सरकारने एक जी आर प्रसिद्ध केलाय.
शीर्ष नेतृत्व के शीर्ष नेतृत्व को बताएंगे सर इस बारे में आप? कांग्रेस के शीर्ष नेतृत्व को बताएंगे सर आप?
गणपतीमध्ये परत राज्यातल्या नागरिकांना आनंदाचा शिधा देण्यात जाणार आहे. पाचशे साठ कोटी खर्च केले जाणार आणि आठ दिवसात टेंडर प्रक्रिया राबवायची.
राउत सर,
नोकऱ्या द्या नोकऱ्या लोकांना.
सर, जरा पूजा
सर सर ते पूजा खेडकर लवकर विचारायचं ना.